Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटनेच्या तालुका अध्यक्षपदी प्राध्यापक कल्पना पटेल तर सचिवपदी प्राध्यापक अनिल जगदाळे. कनिष्ठ महाविद्यालय शिक्षक संघटनेची विशेष सर्वसाधारण सभा नुकतीच शेठ व्ही के शहा विद्यालयात पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी तालुका अध्यक्ष प्राध्यापक व्ही सी डोळे तर प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा सरचिटणीस गणेश सोनवणे, जिल्हा सल्लागार प्राध्यापक डी सी पटेल, प्राचार्य सुरेखा पाटील, उपप्राचार्य कल्पना पाटील, उपप्राचार्य पी बी पटेल, जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक वाय जी पाटील, प्राध्यापक ए एम वळवी, प्रदीप साळुंखे उपस्थित होते. संघटन व संघटन शक्ती याविषयी ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक डी सी पटेल यांनी मार्गदर्शन केले, तर तालुक्याचा वार्षिक अहवाल प्राध्यापक डोळे यांनी सादर केला. या संघटनेला जी ताकद आपण दिली त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. अशी ताकद व एकता ही यापुढे देखील आपण राहू अशी कार्य अपेक्षा व्यक्त केली. पुढील प्रमाणे कार्यकारिणी: तालुका अध्यक्ष प्राध्यापक कल्पना पटेल, तालुका सचिव प्राध्यापक अनिल जगदाळे, तालुका उपाध्यक्ष प्राध्यापक निजरे एन डी, प्राध्यापक एस सी चव्हाण, प्राध्यापक मनोज जाधव, कोषाध्यक्ष प्राध्यापक एस बी पवार, सहसचिव प्राध्यापक मनोज चौधरी, जिल्हा कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक व्ही सी डोळे, प्राध्यापक A M Valvi, Ganesh Sonawane, Y G Patil, Pradeep Salunke, Nirmala Patil More, Hitesh पा पटेल, V T Chaudhari, Sachin Beldar, Sheetal Patel, Deepti Patel, V Y Patel, K D Kadam, Bande, Manisha Patil, प्राध्यापक आर जे कलाल, निकम, टी जी धनगर यांची एकमतानं निवड करण्यात आली. शहादा तालुक्यात पहिल्यांदाच महिला तालुका अध्यक्षांचा मान मिळाल्यानं कल्पना पाटील यांचं अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन तालुका सचिव प्राध्यापक पुष्कर शास्त्री यांनी केले, तर आभार प्राध्यापक चव्हाण यांनी मानले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.